तर बघा काय महत्त्वाची बातमी. शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खाजगी अनुदानित व जिल्हा परिषद शाळांमधील एकूण रिक्त पदापैकी 80% शिक्षकांनी दुसऱ्या टप्प्यातील पदभरती 30 जूनपूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने जवळपास 14 ते 15 हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली असून तसा प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आला आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री यांनी 30,000 शिक्षकांच्या भरतीची घोषणा केली होती, पण त्यातील 23,000 शिक्षकांची भरती झाली. झेडपी शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी असणं आवश्यक आहे. आगामी काळात सेमी इंग्रजी वर्ग देखील शाळांमध्ये सुरू करणे नियोजन आहे. दरम्यान अनेक जिल्हा परिषदांमधील शिक्षकांच्या रोस्टरबद्दल तक्रारी होत्या, त्याची सुनावणी शिक्षण आयुक्ताकडे सुरू होत्या आणि त्यातील बहुतेक अडचणी दूर झाल्या. त्यामुळे त्या जिल्हा परिषदातील एकूण रिक्त पदाच्या 80% शिक्षकांची पदे आता दुसऱ्या टप्प्यात भरली जाणार आहेत. सध्या पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू असून त्यासाठी देखील निविदा काढून नव्याने मान्यता किंवा पूर्वीच्याच मक्तेदाराला मुदतवाढ आवश्यक आहे. त्यासाठी शालेय शिक्षण विभागाच्या प्रस्तावाला सरकारची मान्यता आवश्यक आहे. नूतन शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवरून एका पदासाठी 10 उमेदवार दिले जाणार आहेत. त्यासाठी मुलाखती घेऊन त्यातील एकाची निवड करण्याचा अधिकार संबंधित संस्थेत असणार आहे. पण त्या मुलाखतीवेळी शिक्षण विभागाचा प्रतिनिधी उपस्थित राहील असं माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे खाजगी संस्थांमधील शिक्षक भरतीतील मनमानी किंवा वशिलेबाजीला लगाम बसणार आहे. राज्यातील जिल्हा परिषदेच्या 15,000हून अधिक शाळांची पटसंख्या 1 ते 20पर्यंत असून त्यातील 5,000 शाळांची पटसंख्या 10पेक्षा कमी आहे. त्या शाळांमध्ये D.Ed. B.Ed. धारक तरुण तरुणी कंत्राटी तत्वावर घेण्यासंदर्भात शासन निर्णय तत्कालीन सरकारने घेतला आहे. पण आता निर्णय रद्द होण्याची शक्यता असल्याचं शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितलं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आली आहे ही आजच्या सकाळ पेपरमध्ये. बघा, आपल्याला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.